मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे महाअंतिम फेरी चालू झालेली असते. तर महाअंतिम फेरी ही अशी असते की गाड्यावर बसूनही एकमेकांना एकमेकांना ओढायचं असतं. तर तर ऋषिकेश ऋषिकेश हा गाड्यावर बसलेला असतो आणि इकडे सारंग हे दोघेजणही गाड्यावर बसलेले असतात. ऐश्वर्या आणि जानकी या दोघांना ओढत असते. तर जानकी मात्र खूपच खुश. तर जानकीने जानकीने कारण जानकीने महांतिम फेरी जिंकलेली असते. तर इकडे ऐश्वर्या ही ऐश्वर्याही खूप ताकद लावून ओढत असते. तर ताकद लावत असताना सारंगचा गाडा हा एका खड्ड्यामध्ये जातो आणि ऐश्वर्याला तो ओढता येत नसल्यामुळे दोरी तुटूनच ऐश्वर्या ही समोर जाते आणि ऐश्वर्याला वाटत असतं की ही फेरी मी जिंकले, पण तसं न होता ही फेरी ऋषिकेश आणि जान जानकी जिंकलेली असतात. तर लगेच समोर येताच ऋषिकेश तर समोर येताच ऐश्वर्या करू लागते की मी जिंकले, सर्वजण टाळ्या वाजवा असं म्हणतच ऐश्वर्या ही खूपच उत्सुकताने आणि आनंदाने नाचू लागते. सर्वच जण तिच्याकडे बघत राहतात, ही अशी काय करते म्हणून. तर लगेच ऐश्वर्या ही सर्वांना म्हणत असते, असे का बघताय, मी जिंकली, तुम्ही स टाळ्या वाजवा असं म्हणतच तर सर्वच जण टाळ्या वाजवू लागतात. पण इकडे मात्र जानकी आणि ऋषिकेश जिंकलेले असतात. तर ती मागे वळून बघते तर काय, जानकी आणि ऋषिकेश हे दोघे जणी जिंकलेले असतात आणि ऐश्वर्याचा गाडा म्हणजे सारंग हा गाड्यावरती बसेलच असतो मधीच. तर हे बघून ऐश्वर्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला हा एपिसोड बघायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे सुमित्रासुद्धा आलेली असते. तर सुमित्रा हे सर्व काही बघत असते. सुमित्राला तर काहीच बघवत नसतं, कारण एकीकडे तिचं घर असतं आणि एकीकडे सत्य म्हणजेच एकीकडे जानकी आणि ऋषिकेश असतं. जानकी आणि ऋषिकेश जिंकले याचा आनंद घेण्यापेक्षा तिने घर आपलं जाईल का याचं दुःख तिला जास्त होत असतं. तर तुम्हाला एपिसोड बघायचा असेल तर लगेच सबस्क्राईब.